मैत्रिणीने केला पुढे प्रेमाचा हात, त्याच खोट्या प्रेमाने केला मैत्रिणीचा घात. सध्या चालू असलेल्या मोबाईलच्या युगात फेसबुक, इंस्टाग्रामद्वारे फसवाफसवीची उदाहरणे वाढलेली आहेत. असाच एक प्रकार समोर येतोय सातारा कोरेगावमधील. एका मुलीने आपल्या जवळील मैत्रिणीला इंस्टाग्रामवरून फ्रेंड रिक्वेस्ट पाठवून मुलाचा डीपी ठेवून प्रेमाचा हात पुढे केला. याच इंस्टाग्रामच्या प्रेमात ही मुलगी गुंतत गेली. कालांतराने हे प्रकरण जास्तच अंगलट येऊ लागले. कळाल्यानंतर तिच्या मैत्रिणीने त्याच इंस्टाग्रामवरून मेसेज केला की मी आजारी आहे. नंतर दुसऱ्या दिवशी मेलेल्याची पोस्ट केली. याच हपक्याने ती मुलगी डिप्रेशनमध्ये जाऊन तिने आत्महत्या केली. या संदर्भात बोलताना सातारा जिल्हा अधिकारी समीर शेख.
वाठार पोलीस स्टेशनला 148/2024 ह्या CR number खाली गुन्हा दाखल आहे. 306 प्रमाणे हा गुन्हा दाखल आहे. म्हणजे आत्महत्यास प्रवृत्त केल्यास ह्या गुन्ह्याची नोंद झालेली आहे. सुरुवातीला याच्यामध्ये फक्त एक मुलगी त्यांनी आत्महत्या केली होती अशी माहिती आमच्याकडे प्राप्त होती. त्याच्यामध्ये तपास करायला आम्ही सुरुवात केली. मुलीने आत्महत्या जी केली होती त्याच्यामध्ये कोणालाही त्यांनी दोषी असं काही ठरवलं नव्हतं, परंतु त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवरून वेगळ्या प्रकारची माहिती मिळायला लागली. याच्यामध्ये मागील 6 महिन्यात जवळपास ती एक मुलासोबत इंस्टाग्रामवर चॅट करत होती. तो जो मुलगा आहे त्याचा युजर ID जो आहे त्याच्याशी बोलत असताना तो मुलगा आजारी पडलेला आहे आणि ॲडमिट झालेला आहे हॉस्पिटलमध्ये आणि त्याला रक्ताची आणि उपचाराची गरज आहे अशी माहिती त्यांनी त्या मुलीला दिली आणि नंतर हा मुलगा मयत झालेला आहे अशी माहिती त्या युजरनेमवरून एका व्यक्तीने त्या मुलगीला दिलं आणि त्याच्यानंतर ते डिप्रेशनमध्ये गेले आणि तिने असं गंभीर पाऊल उचललं होतं. याच्यामध्ये आम्हाला शंका वाटली होती की हा युजरनेम कोण आहे आणि नेमका याच्या बाबतीत अजून काय माहिती आहे का. माहिती काढत असताना अशी माहिती प्राप्त झाली की तो युजरनेम आणि त्याच्यासोबत अजून काय 4-5 युजरनेम होते, ते सगळे युजरनेम ह्या मैत्याची एक मैत्रीण आहे ती वापरत होती आणि या सगळ्या युजरनेमचा वापर करून त्या मुलीला तिने एका प्रकारे फसवला, फसवून त्याला इमोशनली ब्लॅकमेल केला आणि केल्यानंतर त्याला डिप्रेशनमध्ये ती गेल्यानंतर तिने हा गंभीर पाऊल उचललेला आहे आणि शेवटी एक जीव याच्यामध्ये गेलेला आहे. या प्रकरणाच्या अनुषंगाने सर्व पालकांना आणि सर्व मुलांना आणि मुलींना आम्ही आवाहन करतो की सोशल मीडिया हा सोशल मीडिया फक्त व्हर्च्युअल नसून हा अस्तित्वात याचे बरेच परिणाम असतात, त्यामुळे हे वापरताना खूप काळजीपूर्वक वापरला पाहिजे. त्याचबरोबर पालकांनी देखील आपले मुलं कोणासोबत बोलतायत, किमान 18 वय झालेपर्यंत तरी सगळ्या गोष्टी त्यांनी मॉनिटर केलंच पाहिजे. आणि त्याच्यानंतरही बरेच गोष्टी असे घडले जातात की नंतर त्याच्यावर खूप गंभीर परिणाम होतात, त्यामुळे पालकांनी याच्यावर विशेष लक्ष दिलं पाहिजे.
नेमकं म्हणजे याच्यामध्ये
सध्याच्या जगात यासारख्या घटना वाढत चाललेल्या असून सर्व नागरिकांनी सतर्क राहण्याची गरज आहे. अशाच काही अपडेटसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news.